एके जको जरा सावधानता बाळगो.
गचप गचप.
सांभळे वाल्याने एकला जर लिंक लागी तो लिंक तुटे न चाय. शांत वे जाव जसे.
पिलेत पिलेत.
हा, गचप गचप पिलो प्यारे भाईयो. आबे ताणी हमार हरिभक्त पारायण गणेश महाराज आपणे न गंगा छोरीरो वाह्यार विषय ताणी लान छोड दिनेच. और अंग जसो जसो जमिय जे आपणाशी ठावे ते इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जना.
वा वा वा.
पण वर हुंदाडीच वस्त ना तमकियो मार दिले पारोचू और हुंदाडी जूच.
हा.
कारण वो हुंदाडी जर न मारो तो वर भजन झिरोच.
आहा.
वन कतरा यालडान बोले तो वो अक्षर न किदो वर भजन झिरोच.
भजनच वशाचो.
भजनच वसेच.
हम्म.
तम असो काही समजन मग लो मत की वो बापूरे डॉक्टर वो सांभळो मग आम्हाला कोणीतरी बाप बाई कीर्ती या डॉक्टर दिलीप जाऊच काही बाई म्हण की
हा.
दुसरं कच या डॉक्टर दिलीप पड जाय तो डॉक्टर तो हेटो चगना चुरच वे जावच केला कमी वजनचं काय बाई केला गो रो. काही छे नाही वसो काही छे नाही.
आहा.
प्रेमीचा आपण शे आपले मलकी नायच बिचारो तरी आपण काही जे रेगी वेवाते वो आपले समजान क्या करण भजन कच.
काही रे.
तेरा कोटी पाप कट जाए भजन करो, कोटी पाप कट जाए भजन करो. आ, आ, तेरा कोटी पाप कट जाए भजन करो, मेला दो दिन का.
मेला दो दिन का. वा.
हाई मेळो दी दने रोज, हाई मेळो दी दने रोज.
हवनी मेळो दिदन दिदनेरो हव.
ज्ञानेश्वर महाराज को चौऱ्याऐंशी लक्ष जीव योनीच्या शेवटी मनुष्य नरदेह घातला पाठी, या परी उत्तम किरीटी म्या नाही रचली पार्था.
वा वा वा. शाबास. वा.
हो त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव भगवान जन्म घडना को जीव जंतू तयार करना को, पण नाम लेवाळो कोई छे नहीं.
हवनी. शाबास. हवनी. वा.
नाम सांभळेवाळो कोई छे नहीं।
आहा.
करतानी शेवटेरी येऊनी भगवान आपले मनुष्य जन्म घातला पाठी या परी उत्तम किरीटी म्या नाही रचिले पारता।
शाबास.
अब छेळी गावडी भेसीन येणं वण भजन कळे नी, भजन मन क्यान कळच, कारण भगवान शर्ते शेवटेरी लक्ष येऊनी आपले घालोच।
आहा. हवनी. वा.
कारण तेरा कोटी पाप कट जाए भजन कर दो दिन मेला दो दिन का मेला दो
भजन कर मेला मेला दो दिन का दिन का
तेरा कोटी पाप कट जाए भजन करो
दिन का
कोटी पाप कट जाए भजन करो। शाबाश।
दिन का.
आ तार ही हिंदाडी मन खूप आवडी, पण ही कोणी आवडी,
हा आहा
ही कोणी आवडी, ही करमत हनू दबाव ना दबाव ना कन भजन कर.
आहा. दबाव हम्म, चमक जायचं अंगेरो.
हा पण ही हाई कोणी आवडी आवडी काही तमने कोणी आवडी.
ए हा हा
हा खरोच केवळ मन क्या मन क्या खोटं न बोलू करेल तेरा कोटी पाप कट जाए भजन करो कोटी पाप कट जाए भजन करो.
हावनी. वा काय
ए साधू नाथ
ए बोल बोला.
भजन करो पाच तरे रो वीणा जागे आजो भजन कर जाओ भजन करो कोटी पाप कट जाए भजन करो. आ पाच तत्वी विना ते सद्गुरु बिना वाजेना आणि ये विना पर संत भजन किदे, संत भजन किदे, वो भजन आजी कुण किदो नामदेवा बाळे
हा वाजे ना. शाबास. भजन किदे हवनी कुणसोर
बोल बोल.
भजन करो
वा वा.
भजने माते वे निवाज खरावत आजो भजन करा जाओ भजन करो कोटी पाप कट जाए भजन करो
बाबा.
हा हा आ जन दामाजी पंत चले गो जन नामदेव याडी हाक मारी नामदेव नित्य नेम देवा दरबारीन कोणी चुकी की लागू निवत भाकरी.
हा वा काही रे आहा वा
हा तो ना आज तार बापेर ड्युटी तोन करणू छ बापेर जागे तोन जाणू छ जन नामदेव निवत खराव छ आणि होटो आन देक छ नामदेव देवळेम जाव छ जन काही वछ भगवान प्रेमेती बालाओ
शाबास हवनी वा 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 हा हा शाबास काही रे
बाबा
प्रेमेरो भोजन निवाद करावे आजो भजन करा जाओ भजन करो कोटी पाप कटा जाए भजन करो.
बोल बोल.
आ आ देवा रोज मार बापेर निवत खायची आज तू काय असली तू जर ना आयो तो तार पगेर तार चरणेर भाटा छ आणि मार माथो हानू कहते बरोबर काही हो जळ जळ मुराधी
हा वा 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 हा तो वा शाबास काही रे देखणे
बोल बोल.
करे ना लाओ
अरे भाई बोल.
नामदेव सोबत भोजन कर लागे आजो भजन कर जाओ भजन करो तेरा कोटी भर जाए भजन करो. आहा आओ हरिभक्त हरिभक्त पारायण कृष्ण महाराज रेवाळ पार्टी हिंदू समिती एकावन्न रुपया झिलकरी जोडीन. हमारो सभापती साहेब रेवाळ सायखेडा तांडा अब सवार सवार दस तारखेना आजी તમારા તાંડે हमार सभापती साहेब समिती झिलकरी जोडीनं एकशे एक रुपया रोपो मानवत धन्यवाद बेटी म्हणून समिती आशीर्वाद चालू विषय सुरुवात जळ जळ मूर्ती किती आणि मूर्ती हलेर बाद खादो भोजन
हव हा हा
ए बोल.
नामदेव सोबत
बाबा
घर वाट देखत दामाजी पंत आजो भजन कर जाओ भजन करो कोटी पाप कटा जाए भजन करो.
बोल बोल.
हा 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 वत्रा भाव भाव तेथे देव.
हा वा.
हा भाव बळाकडे आणि कर तळी आवळे तैसा हरी.
हा येरे विना कळे. वा वा.
कर याने हात, तळ म्हणजे पग, कर तळी आवळे तैसा हरी.
पग. हा शाबास.
देव आत्रा फुकट छे नी.
हा हा.
जन नामदेव महाराज हाक मारो, देवा तू जर ना तोरीस तो ता चरण सन मार मातोच.
वा वा वा. काही रे. हा हा. वा.
हाणू के बरोबर प्रगट वेगो.
हा वा.
पण काही काही वाते सायन्स माई काल्पनिक काल्पनिक काही काही वाते सायन्स माई काल्पनिक काल्पनिक.
हो. वा.
कोई कच कर्ण सूर्यपुत्र रो, पण हमारो गोरमाटी एक सूर्य मंत्री रह्यो. हमारो गोरमाटी एक सूर्य मंत्री रोज वन भूल गए हम.
गोर. हा बनी. शाबास. हा बनी.
पण काल्पनिक वाते साम खूप धास गे.
हा बनी.
काल्पनिक वाते सामू मैं एकला भजनेन जारो तेलंगणान मार बापडी म्हणे की महाराज उठेची
धस गे हम. हा. वा. काही की. हा. उठेची भजनेन धाशेची.
भजन कुठेची.
उठेची भजनेन धाशेची.
हा हा हा
तर बापडी की तो. हा मार याडीर दुकरोच केला गो.
मार बापडी मन की महाराज मार याडी रो घणो दुकरोज केला मन फोन आहे एकला बोला लिया केला.
एकणा बोला लिया. वा वा वा.
मग लागो तू काय कर मग भजनेन जाऊन तू तू गजऱ्यांनी तो भयान लेन तडी जो वात खरकत पटरीच लोकून खरपटरी कोणी
जो जो. आ हा. आ वा.
उधडा ठिकाणा चाव वात खट खरपटरी कोणी.
शाबास. आवर.
मग केला गो तो ना अतरा अतरा पिसा दे जाऊन तू भयान किंवा गजऱ्यान लेन तळी तू जो पण मन की तू जो भलाई पण आज येलदरीन चालन मन केला गो बंगडी पेरान लिया.
हा. शाबास. जो बोलन डिग्रिया. हा. जो भजनेन के ना.
मार बापडी मन केरी तू जो भलाई पण मन केला गो बंगडी पेरान लिया.
हा. जो के ना.
मारे आडी धणी न
बंगडी के ना.
वो मन केरी मन केला गो बंगडी पेरान लिया.
काही की तो ना बंगडी के ना काही की तर बाप.
अरे वो मन केरी मन केला गो बंगडी पेरान लिया.
हा. नी पप्या के ना बंगडी पेरन पेर बापू तू पेर भाई तर बापडीन पेरा.
वातेर गम्मत छ काही भी जमेरी करन तेरा कोटी पाप जर कट जाए भजन कर दो घड़ी.
हा. वा वा. हा मेर काही रे.
करन कोटी पाप कट जाए भजन कर, कोटी पाप कट जाए भजन कर. हा हा गंगा मैया
बोल
वेगी नवलेरी
बाबा.
संतनो सोबत वाया कररी आजो गुण गान करो भजन करो कोटी पाप कट जाए भजन करो.
बोल.
हा हा. अब गंगा मैया नवलेरी वेगी सरपंचनी बाई.
हा हम्म
आपण नवलेरी जर हे तो कतरा मेकअप करायचा,
बक्कम मेकअप करायचा.
जो गंगान मेकअप लागो काही,
हा हा
गंगान मेकअप लागो ही नाही काही.
लागो
आणि आपण नवलेरी मेकअप करे दो नी
बाप वाबेर मेकअप तेर तो नामच मत का महाराज.
को काय.
आबेर काही मेकअप हेगोच काही.
हा
आबेर तो वेगळोच मेकअप हेगो.
वेगळो मेकअप एको मुंडेन पावडर, होटेल लाली,
मुंडेन पावडर, होटेन लाली, हा मातेम गजरा.
मातेम गजरा.
हम्म बापणी कतरान मेकअप चालू जापतो.
काही
बापणी कतरा रिजाब मेकअप करे टाइम
बेन बापणी कशेन काढव
हो.
एवढी छेनी रे कृष्णा महाराज.
हा प्ले किंग कच वन मनी मला छ पण बापणीच का कतरा ती कुचू
बापणी का काढव
एवढी काहीच मत का रातभरो रेरच आपण यन पालडी कच. हा पारडी कच यन खालडी काढ जाते लोक
काय खालडी काढत काय नाही रे.
काढेनी कजमत महाराज रातभरो सांभाळून बोलो.
हा
हा
मग तू बापणी कशेन काढव
को काय आटो असणं तो आटेम लटा पडच का धणो धोतणो डालाम लटा अडकच का कलप लगा तो चाबीम लटा अडकच को बापणी उच काय धोरण कोणी कळरो
बेन वो बापणी काढमेली जको काढमेली वन मारदादीन कशेन देखणू
तार दादी नाही शोक बापणी काढे राय काही को वन कशन देखे तार दादी वन तार दादी देखली ती
वो बापणी काढेवाळीन मारदादी देखली ती.
आणि उंदून केरी येर दादी या काळी भुरे हेरी केरी हेरी ती केला गो त काही धोळी सपे हेरीचो हे मेकअप कर कर तार दादी तार दादान जान केरी
हा हा आम्ही सत्तर पंच्याहत्तर वर्ष डोकरी कतराई जर मेकअप किती तो नवलेरी सोबत काही
कशान सोब येऊ. हा आणि यार दादान जान केरी तार दादी दाढी करेर सामाईन कच्छ झलावर केला गो.
पण मारदादी मारदादान जाणकेरी. हा
हाव तार दादी तार दादान केरी दाढी करेर सामाईन कच्छ झलावर केला डोकरा भोळे भरास के दिनो डोकरी नक फिक्काडी भा डोकरा के दिनो देवळीम पडोच केला गो लेला डोकरी देवळी कनगी दाढी करेर सामाईन लेल दी आणि तार छोरार वाया मोठ कपाट आमेलीच कपाटे हुंड्या घुंबर की डोकरी.
मारदादी डोकरा भोळे भरास के दिनो डोकरी नख फिक काढी भा. हा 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 मोठ कपाट आमेली.